सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डिव्हिजन क्रमांक एक मधील चार ते पाच कोटींच्या कामांमध्ये झालेल्या कथित नियमबाह्य मंजुरी प्रकरणी प्रशासन अकार्यक्षम असल्याचा आरोप करत क्रांतीज्योत असंघटित कामगार कल्याणकारी संघटना दहा डिसेंबर रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता कुमठा नाका कार्यालयासमोर रणधुमाळ आंदोलन करणार असून कारवाई न झाल्यास तीव्र उग्र संघर्ष छेडू असा कठोर इशारा अध्यक्ष महादेव घोडके यांनी दिला आहे. घोडके यांनी स्पष्ट केले की दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी मुख्यमंत्री, सार्वजनिक बांधकाम मंत्री तसेच जिल्हा अधीक्षक अभियंता यांना माहिती अधिकारातून मिळालेला ठोस पुराव्यासह निवेदन देऊनही प्रशासनाने चौकशीसाठी एकही पाऊल उचलले नाही. उलट गंभीर आरोपांकडे ढिम्म भूमिका ठेवत फाईल दडपण्याचे धोरण स्वीकारले आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार कार्यकारी अभियंता मनोज ठाकरे यांनी चार ते पाच ठराविक ठेकेदारांशी संगनमत करून ऑनलाईन पद्धतीने टेंडर न काढता ऑफलाईन पद्धतीने कोट्यवधींची कामे केली, ज्यामुळे शेकडो मजूर सहकारी संस्था, सुशिक्षित युवक आणि पात्र ठेकेदारांना पद्धतशीरपणे बाहेर ढकलण्यात आले. या गैरव्यवहाराची विस्तृत यादी प्रशासनाला देऊनही अधिकारी कायम मौनात आहेत. हा मुद्दाम केलेला संरक्षणात्मक मौन असल्याचा आरोप घोडके यांनी केलाय. आमचा आवाज प्रशासनाने दुर्लक्ष केला तर दहा डिसेंबरला सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता कुमठा नाका कार्यालयासमोर जन आक्रोश उसळेल. चौकशी न केल्यास पुढील काळात अधिक तीव्र आणि राजव्यापी लढा उभारू, असा स्पष्ट आणि कडक इशारा त्यांनी दिलाय.
सोलापूर सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये पंचवीस सव्वीस चोवीस पंचवीस आणि पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये शंभर कामं शंभर कामं या ठिकाणी दहा लाखाचे शंभर कामं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या हेड आहेत. वीस एकोणसाठ आहे, बावीस सोळा आहे, चौऱ्याऐंशी त्रेचाळीस आहे, डी पी डी सी आहे, वार्षिक जिल्हा वार्षिक जिल्हा योजनेमधून चे कामं आहेत. अशा कमीत कमी शंभर कामे, एका माणसाला पन्नास पन्नास कामे मनोज ठाकरे साहेबांनी त्यांना ऑफलाईन पद्धतीनं आणि टेंडर प्रसिद्धी न करता एकाच माणसाला पोसण्याचं काम केलेलं आहे. आणि या ठिकाणी आठशे सुशिक्षित बेकार आहेत, फक्त तिघांनाच त्यांनी काम दिले आहेत. दोनशे तीस मजूर सहकारी संस्थे आहेत, या ठिकाणी दो एकालाच काम दिलेलं आहे. साम्य क्रांती मजूर सहकारी संस्था हे सुद्धा मार्कडचंच आहे आणि चंद्रकांत मार्कडचा आहे आणि ओंकार मार्कड हे त्याचा मुलगा आहे आणि सुशिक्षित बेकार आणि मजूर सहकारी संस्था एकाच घरामध्ये कमीत कमी पन्नास कामे गेलेले आहेत, पाच कोटीचे कामे गेलेले आहेत, दहा दहा लाखाचे कामे गेलेले आहेत. या संदर्भात मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना पत्राद्वारे, मेलद्वारे त्या त्या ठिकाणी त्यांना सांगितलेलं आहे, सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना सांगितलेलं आहे, सीईला सांगितलेलं आहे. या बाबतीत तेरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी ए सी साहेबांनाही पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राचा अजिबात दखल घेतलेली नाही. पुन्हा मी पंचवीस तारखेला पुन्हा एकदा पुनश्च स्मरणपत्राच्या द्वारे ए सी साहेबांना मी पत्र देऊन, साहेब या अशा अशा ठिकाणी हे फार मोठा घोटाळा झालेला आहे, एकाच माणसाला पोसून हे सगळे आर्थिक लाभ घेण्याचा प्रयत्न एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर, शाखा अभियंता आणि ठेकेदार असं चौघांची साखळी करून क करण्यात येत आहे, याची चौकशी करा साहेब म्हणून मी ए सी साहेबांना सांगितलं. पंचवीस तारखेला देऊन पत्र देऊन सुद्धा त्यांनी काय केलेलं नाहीत. म्हणून मी आम्ही संघटनेच्या वतीने असं ठरवलंय की दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ए सी साहेबांच्या कार्यालयासमोर प्रचंड प्रमाणात आम्ही आंदोलने करू. यामध्ये मोठमोठे यामध्ये अनेक मजूर सहकारी संस्था सहभागी होणार आहेत. मी मजूर सहकारी जिल्हा मजूर फेडरेशनचे चेअरमन शंकरराव चौगुले यांना सुद्धा या बाबतीत मी संपूर्ण कल्पना दिली. त्यांना सांगितले कोणत्या पद्धतीनं मजूर सहकारी संस्थेवर अन्याय झालेला आहे, साहेब या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी व्हा. त्यांनी सुद्धा होकार दिलेला आहे. त्यांनी संयुक्त विद्यमानं क्रांतिज्योत संघटित कामगार संघटना आणि जिल्हा लेबर फेडरेशन सर्व चेअरमन, संचालक या ठिकाणी येतील आणि त्या पद्धतीनं एक मोठं आंदोलन या ठिकाणी करून आम्ही हे सगळं पर्दाफाश करणार आहोत. आणि इथं जर या आंदोलनाच्या माध्यमातून काही जर होत नसाल, प्रसंगी वेगवेगळ्या पद्धतीनं न्यायालय प्रविष्टामध्ये सुद्धा आम्ही जाण्याची तयारीमध्ये आहोत.